अजितदादांनी मोठ्या लाडक्या माशाला वाचवण्यासाठी लहान माशाचा बळी दिलाय. सूरज चव्हाणच्या राजीनाम्यानंतर रोहिणी खडसेंचा हल्लाबोल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर शेअर केला होता. यावरून अखिल भारतीय छावा संघटनेने रविवारी लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर तीव्र संताप व्यक्त केला आहे. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर प्रतिकात्मक निषेध म्हणून पत्ते उधळले आणि त्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणने छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली आणि या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर या प्रकरणी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सूरज चव्हाणला राजीनामा देण्याच्या सूचना केल्या आहेत. यानंतर सूरज चव्हाणने राजीनामा दिल्याची माहिती सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आता सूरज चव्हाणच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. रोहिणी खडसे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं आहे की उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी त्यांच्या बेलगाम येथे झालेल्या युवक प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा घेतला ही स्वागतार्ह बाब आहे, पण त्यांनी दुधाची भूक ताकावर भागवण्यासारखा प्रकार करू नये. मोठ्या लाडक्या माशाला वाचवण्यासाठी फक्त लहान माशाचा बळी देऊन चालणार नाही. अजितदादांनी मस्तवाल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी आमची मागणी आहे, कारण हे प्रकरण त्यांच्यापासून सुरू झाले. त्यामुळे बेजबाबदार सभागृहाचा, शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा घ्यायला हवा अशी मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे.
काल झालेल्या प्रकरणामध्ये सूरज चव्हाणांचा राजीनामा घेण्याचा अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे, जो अतिशय स्वागतार्ह आहे. पण या संपूर्ण प्रकरणाला जिथून सुरुवात झाली त्या माणिकराव कोकाटेंचं काय? का मोठ्या माशाला वाचवण्यासाठी छोट्या माशाचा बळी अजितदादांकडनं घेतला जातोय? त्या माणिकराव कोकाटेंनी ज्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवांचा अपमान केलेला आहे, त्या माणिकराव कोकाटेंचा तुम्ही राजीनामा घेण्याचा मोठापण दाखवणार आहात का अजितदादा?
Bureau report, SBN Marathi.